राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या आजच्या सकाळच्या या बातमीपत्रात मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या बातमीपत्रात महत्त्वाच्या अशा शेती आणि नवीन योजना याविषयी माहिती बघूया. सुरुवात करू. त्यामध्ये पाऊस पावसाने बावीस हजार हेक्टरवरील पिके बाधित. अमरावतीत सर्वाधिक दहा हजार हेक्टरवर फटका. जिल्हानिहाय नुकसान झालेली पिके आणि फळ पिके यांचं नुकसान अतिशय जास्त झालेलं आहे. त्यामध्ये पालघर, रायगड, जळगाव, वाशिम, वर्धा यासहित अनेक जिल्ह्यांचा समावेश आहे. व्यापारयुद्ध निवळल्याने सोयाबीनच्या दरात वाढ. आंतरराष्ट्रीय बाजारात सकारात्मक वातावरण. चीन आणि अमेरिकेतील व्यापारयुद्धाला मिळालेला तात्पुरता विराम, सोयाबीन उत्पादनात घटीचा अंदाज यामुळे सोयाबीनच्या दरात चांगली वाढ झालेली आहे. राज्यात गेल्या वर्षापेक्षा एकोणतीस लाख टनांनी साखर उत्पादनात घट. हंगामाची समाप्ती, ऊसाचे उत्पादन उतार्यातही घसरण झालेली दिसत आहे. मान्सून अरबी समुद्रात दाखल. मालदीव, श्रीलंकेच्या दक्षिण किनाऱ्यापर्यंत मजल. नैऋत्य मोसमी वारे अरबी समुद्रात दाखल गुरुवारी झालेले आहे. मालदीवच्या काही भागात श्रीलंकेच्या किनारपट्टीपर्यंत मान्सूनने प्रगती केल्याचे हवामान विभागाने जाहीर केले आहे. न्यायमूर्ती भूषण गवई यांनी घेतली सरन्यायाधीश पदाची शपथ. शपथ घेतल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय आपण घेणार आहोत असं सांगितलं. हिंगणघाट बाजार समितीकडून तिळाच्या खरेदीला सुरुवात. मुहूर्ताला चौतीस क्विंटल आवक, नऊ हजार सातशे अकरा रुपये क्विंटलचा दर सध्या इथे दिसत आहे. मोरेंच्या खातेनिहाय चौकशीचा प्रस्ताव कायम. पावणे दोन कोटींचा हिशोब नसल्याचा समितीचा निष्कर्ष. कृषी विभागाच्या बँक खात्यातून रक्कम परस्पर काढल्याबद्दल मोरे यांची चौकशी सुरू आहे. कृषी सहाय्यकांचे आजपासून काम बंद आंदोलन. साडेआठ हजार कर्मचारी आंदोलनात झाले सहभागी. तर यामुळे शेतकऱ्यांची गैरसोय झालेली आहे. तसेच इतर संघटनाही उद्या यामध्ये सहभागी होणार आहेत. सीमावर्ती भागात शांतता. नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानने केलेल्या गोळीबारामुळे बाधित नागरिकांची घरे पुन्हा उभारण्यासाठी सर्व मदत केली जाईल असे जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी माहिती दिली. मान्सूनपूर्व पावसामुळे लिंबू दरात गोणीमागे सहाशे रुपये घट. वाढत्या उन्हामुळे मागील काही दिवसांमध्ये मार्केट यार्डात लिंबूंच्या दरात चांगली वाढ झालेली आहे. दरात गोणीमागे सहाशे रुपयांची सध्या घट दिसून येत आहे.
मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर तात्काळ निर्णय घ्या. राज्य सरकारने मराठा बांधवांना एस सी बी सी कायद्याअंतर्गत दिलेल्या मराठा आरक्षणाचा मुद्दा गेले अनेक महिने न्यायालयात प्रलंबित आहे, त्यामुळे त्यावर निर्णय घ्यावे असे आदेश दिले आहेत. मान्सूनच्या आगमनाची तारीख ठरली. मान्सूनबाबत एक महत्त्वाची आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मान्सून हा लवकरच महाराष्ट्रात दाखल होत आहे आणि तो सत्तावीस ते एकोणतीसच्या दरम्यान राज्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, या होत्या आजच्या शेतीविषयी महत्त्वाच्या अशा बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.